नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सारंगला मात्र ऐश्वर्याने सांगितलेला सगळा प्लॅन आठवत असतो. त्यांनी दोघांनी मिळून ठरवलेलं असतं की आपण हे नाटक करायचं, तुम्ही मला घराच्या बाहेर काढायचं, हे सगळं नाटक करायचं आहे आणि त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर हसू येतं. परंतु तो हे सगळं नाटक करतो आहे हे रणदिवेंना माहिती नसतं. त्यामुळे आता रणदिवेंना आनंद होतो की सारंग सुधारला आहे आणि त्याचे डोळे उघडले आहे. दुसरीकडे ऐश्वर्या वकिलांशी बोलते तेव्हा मात्र ती म्हणते की मला एकदा डॅडांशी बोलायचं आहे. तेव्हा ते म्हणतात मी परवानगी घेऊन आलो आहे, आपण निघूया. इतक्यात तिची आई येते, मलाही यायचं आहे असं म्हणते, परंतु ऐश्वर्या नकार देते आणि तू नंतर भेट, आत्ता मला डॅडांशी महत्त्वाचं बोलायचं आहे. इकडे मात्र सौमित्र, जानकी, ऋषिकेश आणि अवंतिका तिघेही बोलत असतात की त्या संपतला शोधणं महत्त्वाचं आहे, कारण उद्याच केसची कोर्टामध्ये तारीख आहे. आणि त्याचबरोबर ऋषिकेश म्हणतो त्या गण्याला पण मी शोधतो आहे, जर आता हे दोघं सापडले ना तर मात्र सयाजी कायमचा अडकेल. आणि या विचारामध्ये सगळेच जण असतात. तेवढ्यात ऋषिकेश म्हणतो काही झालं तरी आता सयाजी सुटता कामा नये. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की ऐश्वर्या सयाजीला भेटायला येते आणि ती म्हणते डॅडा, पण जर संपत त्या दोघांना सापडला तर तेव्हा सयाजी म्हणतो सापडू दे, त्याने काही फरक पडणार नाही. आणि त्यामुळे आता सयाजी मात्र खूप रिलॅक्स असतो. इकडे मात्र आता आजीशी बोलताना सारंग म्हणत असतो की ऐश्वर्याने जर त्यांच्या विरोधामध्ये एकही पुरावा आणून दिला ना की त्या यामध्ये नाहीये, तर मात्र मला आईने स्वतः सांगितलं आहे की त्या पुन्हा ऐश्वर्याला या घरामध्ये घेतील. त्यामुळे आता इकडे ऐश्वर्याच्या बाबतीमध्ये जे काही सारंगच्या डोक्यात सुरू आहे त्याची भनक मात्र इकडे आता जानकी आणि सुमित्राला लागते. त्यामुळे आता सारंग नाटक करतो आहे हे त्यांच्या लक्षात येतं. दुसरीकडे जोगतीन येते आणि आता हे सगळं जे काही घडतं आहे त्याचा अंदाज मात्र आता ती घरातल्यांना देते आणि हे सगळं खोटं घडतं आहे, त्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका असं मात्र ती घरातल्यांना सांगते. त्यामुळे आता जानकी आणि सुमित्रा पुन्हा एकदा विचारात पडतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.